नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या सोयाबीनला सोळा दिवस पूर्ण झालेले आहेत. आज आपण पहिली फवारणी करतोय. तर हे बघा, अशा पद्धतीने आपलं सोयाबीन आलेलं आहे. थोडंसं लेट झालेलं आहे, रान तयार नसल्यामुळं बारा जुलैला पेरलेलं आहे. आज सोळा दिवस पूर्ण झालेले आहेत. आज आपण पहिली फवारणी घेत आहोत. तर पहिल्या फवारणीमध्ये खोडकीड लागू नये म्हणून आणि चक्रीभुंगा वगैरे पांढरी माशी ह्याचा अटॅक होऊ नये म्हणून आपण हे बघा, ॲग्रोलाईफ कंपनीचं आहे इमामेक्टिन बेन्झाईट आणि थायमिक्झॅन थायमिथॅक्झॅम वीस टक्के डब्ल्यू जी अर्धा ग्रॅमनं आपण फवारणी घेतो आहे. आणि हे आहे स्टिकर, जरा पावसाचं वातावरण आहे त्यामुळे स्टिकर टाकलं आहे. सोयाबीनचा भाव पाहता जास्त खर्च करण्याची काही गरज नाही. आठशे रुपयेमध्ये आपल्याला दोन बॅरल होतं त्याच्यात, कारण भाव पण त्या प्रमाणात कमीच आहे. जास्त खर्च करून काय उपयोग नाही, त्यामुळे आपण ॲग्रीलाईफचं हे औषध घेतलेलं आहे. आता आपण आज पहिली फवारणी घेतो आहे, परत अजून तीस पस्तीस दिवसांना आपण दुसरी फवारणी घेणार आहे. सध्या तर पहिली फवारणी आपण घेणार आहे. Okay, thank you.